नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी तळेगाव M I D C police station येथे सर्व गणेश मंडळांचे व दहीहंडी उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीला शांतता कमिटी सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य, पोलीस पाटील इत्यादी हजर होते. सदर बैठकीमध्ये सर्व गणेश मंडळांचे व दहीहंडी उत्सव साजरी करणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, पदाधिकारी यांना गणेशोत्सवामध्ये डीजे न लावण्याबाबत तसेच गणेश उत्सवामध्ये मिरवणूक रॅली ही शांततेत व डीजे मुक्त करावी, शासनाने घालून दिलेल्या सर्व नियमांचे काटेकोर पालन करावे याबाबत योग्य त्या सूचना दिल्या गेल्या. सदर बैठकीमध्ये शांतता कमिटीचे सदस्य शांताराम बापू नरवडे व सुदवडी गावचे पोलीस पाटील प्रशांत वाळुंजकर, गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. पोलिसांनी केलेल्या डीजे मुक्त मिरवणूक या आव्हानाला बऱ्याच गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सदर बैठकीला गणेश मंडळाचे पन्नास पदाधिकारी उपस्थित होते. तळेगाव M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.